नाही आहे पा.
आम्ही तरी आम्ही तरी नाही का
तर नमस्कार मित्रांनो आणि मित्रांनो आणि भगिनींनो भेगिनींनो, तर आपण आता चाललो विजासन लेणी. हे बघा मला दिसतेस. चला आता तुम्हाला ते बी पावसात
पावसात, ते बी पावसात, आमच्या मागे आमचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज
प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज. तरी चला आता तुम्हाला दाखवतो समोर काय काय होते. तर आज चला
आणि समोर आंबेडकर लावून द्या Lord Gautam Buddha.
केलं. I am ready, I am ready to go. तर वाटतं आज एन्जॉय वाले मुवमेंट जास्त झाले नाही वाटते आज आपल्या ब्लॉग मध्ये ठेवाल्या. तर तुम्हाला ह्या ह्याच्यात एन्जॉय करून देतो तुमचा काय तर, कारण की त्या ह्याच्यात निखिल भाऊ हातात होता, निखिल भाऊच्या हातात काय तर माझ्या हातात भेटलाच नाही बोलतो. आता भेटला मी, आता पुरं तुम्हाला दाखवतो तमाशे का का होते का का नाही. तर पोट्टो हा आहे भद्रावती. आता आपल्याकडे निवडणूक विधानसभाची माहिती आहे ना. तर आता कोण आमदार येते का ना, आता रोड बनवून चालू आहे भाऊ. जशी निवडणूक आली का तशी निवडणूक, तसे रस्ते रस्ते बनते इकडले. इकडची प्रथा आहे बाबा पोट्टे होते.
अरे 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 अरे
बापू तू गाडी हळू चालव, मी तुला किती वेळ सांगलं म्हणून मी तुझ्या हातात गाडी देत नाही ह्याच कारणा बाई.
वांदे देतच आहे ना, पुन्हा केलाच
मालकासमोर तुम्ही असे चालवा तर तुम्हाला मा- मालकाच्या आड का चालवा बे तुम्ही?
अजी मालक तुम्हाला सांगता तुमचा टायर आहे चोपडा.
मग तसं नाही चालवायचं मालकासमोर. तर बोटतो मालकासमोर हे बोटते असे चालवते, मग आता मागं का करा हे बा. तर फायनली बोटतो आपण आलेलो आहोत लेणीपाशी. हे पोट्टे शाळा शिकत आहे बा. आम्ही शिकलो, आता आम्ही शिकत नाही सध्या. शिकत आहोत म्हणजे आम्ही गुप्ती शिकत आहोत, गुप्ती. हा बोटतो असं चला. आओ महाराष्ट्र शासन.
दुसरी नाही, इथून लेफ्ट घ्यायचं.
गाडी जाते का आपली वरती?
यस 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 वार्ता नाही जात रे. काय रे तू मगर आहे ते बघ.
मगर आहे कुठं? मगर आहे म्हणते तिकडं.
गाडी दाखवली, गाडी दाखवली.
पहाडी पहाडी पहाडी. ह्या सुजाचं म्हणणं आहे पहाडी दाखव कुठं, आम्ही दाखवतो.
स्पेशली इच्छा होती सुजय भाऊची म्हणून आम्ही आलो. आणि ते पण तो म्हणे व्ह्युअर, तुमच्या व्ह्युअर साठी स्पेशली तुम्ही विजासन लेणी दाखवा. आणि आम्ही दाखवण्या
म्हणून कच्च्या जुलाच्या दुकानात पावसा पाण्याच्या काही बसले ना हो.
हो हो
आणि दाखवण्यासाठी आम्ही स्पेशली आलेलो आहो.
विजासन लेणीला.
आणि आणि गाडी पार्किंगला मी इथे लावतो, यू टर्न घेऊन.
आपली गाडी कुठं लावतो रे बाबू? ओके यू टर्न घेऊन. बाबू झाडाखाली गाड्या नाही लावा कधी.
हा
झाडाखाली गाडी लावलं तर कसं आहे माहिती आहे का, कवा झाड पळन न मग गाडीचं तुम्ही नुकसान कराल.
ही मग असं आम्ही पावसात लावू शकतो.
मग येतो लाव, येतो लाव.
व्ह्यूज व्ह्यूज बघा विजासन लेणीचे. टेकडी आहे, टेकडी टेकडी आहे मित्रांनो पूर्ण. इकडे बघा व्ह्यूज. लॉक करजो, हे मारजो, कारण की बाबा आपलं बीएमडब्ल्यू गाडी होय. ते बीएमडब्ल्यू कोणी घेऊन गेलं तर मग वांदे. तर आम्ही चाललो आता.
अरे बट्टा झाला, आम्ही आलो पावसाळ्यात.
काय वाटतं यायला पाय खुशी. बापू धावणार तू?
नाही, धावायला शौक
ते ब- धावणार आहे तू? रनिंग मारते ना बाबू, सोळाशे मीटर बादशाह आहे म्हणते ना तू.
नाही भाऊ, चालतो अजिबात.
तर फायनली सुजय थकलेला आहे पूर्ण, खूप टायर्ड झालेला आहे. बघा, वरती जायचं का
पण दोघं नाही आलो अंदर.
अंदर? चलो अभी अंदर जाएंगे बोलते क्या है तो अंदर देखेंगे, ठीक है.
ध्यान करतात म्हणते रे, बसासाठी स्पेशल जागा आहे. फायनली आपल्याला तिथं व्हिडिओ शूटला अलाउड नव्हतं म्हणून आपण व्हिडिओ शूट नाही केला. तर आता आपण वरचं शूट करू थोडं. काय तर समोरचं सौरभ भाऊ करून टाकून शूट, मी घालतो चपला जोडे.
गोष्ट आता मला अंदर काही व्हिडिओ काढू दिला नाही, कारण की not allowed,
मी काय म्हणतो, तुझ्या रनिंग मारेन का?
Not allowed म्हणे. ठीक आहे म्हटलं, नियमाचे पालन करावे मित्रांनो. आणि आता तसं सुजय भाऊ तुला मग विचारतो मी का विजासन लेणी पाहून तुला काय मिळालं?
मी काय म्हणतो तुझ्या
हा दब्बड नब्बड दब्बड दब्बड. बघा
फायनली आपण आलेलो आहे इथं.
झऱ्यासारखा व्ह्यू दिसतोय, झऱ्यासारखा
कसं आहे कसं आहे पाहू दे.
जरा दाखव जरा छोटं.
हा छोटूसा झरा मोठूसा गड्डा,
छोटस झरा. आणि बघा दगड पण.
हे चायनाची दिवाल. अरे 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 अरे
पा याच्याकडे पा.
लोंबलं भाऊ.
फायनली नवीन बुद्धाची मूर्ती आहे. असा आहे व्ह्यू मित्रांनो इकडला बघा. फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आणि नवीन मूर्ती आहे.
बघा
फेल है तो काय के लिए? ए भाई इधर ला रे मोबाईल तू.
भाऊ, हे भाऊ हे N C C C candidate आहे. C
set complete हो गया इसका.
C C set complete आहे पुट्ट्याचा या सुजय डुकरेचा.
त्याने फॉग पकडला.
तर निघलो भाऊ, आता आपण निघून जाऊ घराकडं.
हो आणि फॉग थोडा कॅमेऱ्याच्या अंदर फॉग पकडलाय म्हणून तो थोडा कॅमेरा आम्हाला चांगला नाही आणि कॅमेरामॅन थोडासा कसा का पिऊन खाऊन आहे.
पिऊन खाऊन नसल्यासारखं वाटत आहे मला, मला बहुत बरं वाटलं हा. पण आता तुम्हाला दाखवतो इथल्या. आता आपण सर्वांचं दर्शन घेत आलो. चला
आणि थोडंसं झूम करून ते राहुल भाऊची शाळा दाखवून दे.
थांबा, राहुल भाऊ शाळा दाखवतो थांबा. पण आता आपल्या कॅमेरा बदलावा लागते. हे आहे ना,
झूम कर कर झूम कर झूम. हा ते ते बस ते हे वाली.
हेच आहे ना. हम्म. पा बुट्टो त्याची शाळा दिसते.
हा. राहुल किन्ना की
असं आहे बुट्टो. आता खूपसे लोक येते बघायला.
मी अंदरून ती लेडीज निघाली का?
चला मित्रांनो, आता निघतो. हा तर फायनली बुट्टो तुम्हाला दाखवली विजासन लेणी कशी आहे तर.
हा ते बघा माग आमच्या मागच बौद्धाची मूर्ती आहे. आता आमचा
आणि तुम्ही या बघायला अवश्य भद्रावती बघ,
खूप छान अशी इथं म्हणजे लेणी आहे अंदर, गुफा उफा एक नंबर आहे.
पण तिथं फोटो काढू देत नाही, फोटो अलाऊ नाही आहे पा
अलाव नाही, फोटो अलाव नाही. आम्ही तरी आम्ही तरी नाही का थोडासा एक केला व्हिडिओ भाऊ <laughs> तुम्ही, नाही तर तिथं अलाव अलाव काहीच नाही आहे.
तुमच्यासाठी.
सुजय भाऊले कर म्हणलं तर सुजय भाऊ नाही म्हणे, तू पाहताय म्हणे.
त्याची पहिलंच वाटते कुठे हो, त्याची पहिलंच ते. हा असं आहे.
तरी पण तो एनसीसी कॅन्डिडेट आहे बरं.
एन सी सी कॅडेट आहे बघा.
म्हणजे इथं चालणार आहे का?
हा.
म्हणजे काय मोठा अधिकारी.
डरके
पुट्टे चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये अशाच दणदणीत विजयासाठी. चला तुम्हाला
पण आम आमच्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर पण करा आमच्या व्हिडिओला आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, लाईक करा.